आमचा नारा, हातात रुमणं एकच मागणं, हातात रुमणं, आमचा नारा. पिकलं तेव्हा लुटलं, पिकलं तेव्हा लुटलं. आज या महाएल्गार मोर्चाचे नेतृत्व करणारे माननीय माजी मंत्री, प्रहार संघटनेचे पक्षाचे नेते माननीय बच्चू भाऊ कडू, माझे एकेकाळचे विधानसभेतील सहकारी आणि दोनदा खासदार राहिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी, RSP पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी मंत्री माननीय महादेवराव जानकर, कम्युनिस्ट पक्षांचे पॉलिट ब्युरो सदस्य सहसचिव माननीय कॉम्रेड अजित नवले, आमचा एकेकाळचा चळवळीतला साथी माननीय रविकांतजी तुपकर, देशोन्नतीचे संपादक आणि आमच्या दुसऱ्या चळवळीतले साथी माननीय बच्चू भाऊ कडू, या व्यासपीठावर ज्यांनी पहिलं सगळ्यांना गुदगुल्या करणारं भाषण केलं असे कराडे सर, माननीय क्षीरसागर साहेब, माननीय अनिल भाऊ आणि या कार्यक्रमासाठी पाठिंबा दिला त्यांच्या नेत्यांनी, पण मैहुना म्हणून आलेले माजी गृहमंत्री माननीय अनिल बाबू देशमुख, सगळ्या वेगवेगळ्या शेतकरी संघटना, कर्जमुक्तीला पाठिंबा देणारे सर्व वेगवेगळे राजकीय पक्ष आणि एकदाचा निर्णय घ्यायचा या दृष्टीने आलेले सर्व शेतकरी भाऊ, आया बहिणींनो, युवक मित्रांनो, हे खरं आहे, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर संघटन उभवणं सोपं आहे, पण आपण सगळ्यांनी कबीराला डोळ्यापुढे ठेवायचं. काय सांगितलं कबीरांनी? जात न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पड़ा रहने दो म्यान. एवढं स्पष्ट कबीरांनी तुम्हाला सांगितलं आहे. भावांनो, आम्ही तुम्ही शेतीचं अर्थशास्त्र शिकलो. काय? भारतीय शेतकरी कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जातच मरतो. पण तो काय कर्जात जन्मतो, का कर्जात जगतो, का कर्जात मरतो, याचं उत्तर युगात्मा शरद जोशी यांनी दिलाय आणि त्यांनी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या बापाच्या घामाला दाम नाही, तुझ्या मायेच्या घामाला दाम नाही आणि तुझ्या बापाने पिकवलेल्या मालाला खर्च भरून निघेल एवढा रास्त भाव नाही, म्हणून शेतीत बचत नाही, ऋण वैर हत्या चुकत नाही, हे तुला समजतं. पण सारे सोंग घेतले तरी पैशाचं सोंग घेता येत नाही. पैशाचं सोंग घेता आलं नाही तर पाच बोट तोंडात जात नाही. इच्छा असूनही आपण कर्ज फेडू शकत नाही. आणि म्हणूनच आपण सगळे, आपल्याला माहित आहे, ज्या वेळेला जागतिक पातळीवर गॅट करार झाला तेव्हा तेव्हाचे वाणिज्य मंत्री स्वर्गीय प्रणवदादा मुखर्जी यांनी सांगितलं होतं गॅट समोर, डंके समोर, की भारतीय शेतकऱ्यांना सूट सवलत सबसिडी नाही तर त्यांना जगाच्या बाजाराच्या तुलनेत 100 रुपयाचा माल पिकवला तर त्याला फक्त 28 मिळतात, म्हणजे -72 मिळतात. तुम्ही कोणतंही पीक पेरवा, कोणताही माल पिकवा, पण तुमच्या मालाला, पिकाला जो काही फळ येतं ते फक्त कर्जाचं येतं. तुम्ही आम्ही सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आम्ही काही कर्जमाफी मागायला गेलो का? माफी ही गुन्हेगारांना देता येते. मी वकील आहे, माफी ही गुन्हेगारांना द्यायची आहे. आम्ही माफी मागत नाही, आम्ही कर्जमुक्ती मागायला आलो. आमचा नारा सातबारा कोरा. आणि आपला मुख्यमंत्री, आपलं नवीन पोपट हाय लागलं मिठी मिठी बोलायला. काय म्हणे? तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा. आता तुम्हाला विचारायचं आहे, रविकांत, मुंबईला जायची गरज नाही, मुख्यमंत्र्याचं माहेर इथेच आहे. आणि आता तुम्हाला विचारायचं आहे, कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती द्या, बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा. कारण आणि दुसरं हे विचारायचं आहे, काय विचारायचं आहे? मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है? लोकशाही मधल्या प्रश्नाची उत्तरं पहिल्यांदा बात से, बाद में मुलाकात से, और जेव्हा आपली खात्री होते की लातों के भूत बातों से नहीं मानते, नंगे कोई खुदा डरता है, तब लात से. कारण संतांनी सांगितलंय, हे आम्हाला सांगतात भाषणातून, आम्ही प्रभू रामचंद्राचे वंशज आहोत. सांगतात, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. अरे बापू, तूच तर बोलला ना राजा. आणि संतांनी सांगितलं आहे. काय म्हटलंय संतांनी? बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि पुढे सांगितलं आहे, बोले तैसा न चाले त्याशी चेंदावे चांगले. आता निर्णय करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ज्या वेळेला डंकेल प्रस्तावानंतर जे सत्य समाजापुढे आलं की भारतीय शेतकऱ्यांना उणा 72% सबसिडी आहे, तेव्हा हे सगळं सत्य समाजापुढे आलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन पडलं, यांनी सोयाबीनच्या कच्च्या तेलावरचा आयात कर अर्धा केला. सोयाबीन आधीच मेलाय, आधीच आम्ही शेतकरी आत्महत्या करतो. भावांनो सांगा, आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणारे तुमचे माझे मायबाप. पूर्वा उत्तरा नक्षत्रातला पाणी पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली की आम्ही आत्महत्या करून मरू लागलो. का? आमची समाजात लाज जाईल, गावात लाज जाईल, सोयऱ्यात लाज जाईल म्हणून.
झालं ना तुमचं? तुम्ही साईडला घ्या.
साईडला का बरं घ्यायचं? तुम्ही कोण बोलणार आहे साईडला घेणार आहे? हे दाखवायचं नाही. आम्ही काय जेवायला येले का? आम्ही जेवायला येले?
ट्रॅक्टर समोर घेताय आपल्याला.
600 किलोमीटर जेवायला येले आम्ही. हा.
पीछे पीछे.
ऐकायचं आहे. सोबतच सर्व 2 मिनिट थांबा भाऊ, ट्रॅक्टर येते आता.
सरका दादा, 2 मिनिट. साईड साईड दादा, दादा साईड हो. साईडला व्हा पाहिजे. साईडला व्हा. साईडला व्हा.
ट्रॅक्टर.
थोडं बाजूला व्हा, भाऊंचं ट्रॅक्टर येऊ द्या इकडे.
Tractor, tractor.
समोरचे कार्यकर्ते थोडं बाजूला व्हा.
समोरच्या कार्यकर्ते बाजूला.
थोडं बाजूला व्हा. भाऊ आपल्या जवळ आता पोहोचत आहे. 5च मिनिटात भाऊचं आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. त्याचसोबत महादेवरावजी जानकर, रविकांतजी तुपकर, अजितजी नवले साहेब यासह सर्व शेतकरी नेते इथं आलेले आहेत. आणि आता मागं सरकून थोडं मागं सरका आणि बाकीचे लोक आता इकडे तिकडे जाऊ नका.
रस्ता करा, रस्ता.
जिथं
आपापल्या जागेवर बसा आता खाली. जिथं तिथं खाली बसा आता. बसा खाली.
सर्वांना विनंती आहे, ढकलाढकली करू नका.
खाली बसा.
आदरणीय शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब, अजितजी नवले साहेब,
रस्ता करा, मदत रस्ता करा.
चटप साहेब, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. या शेतकऱ्याच्या लढाईला ज्या पद्धतीनं आपण बळ दिलं, आम्ही मनापासून सर्व आपले आभारी आहोत. कृपया आपल्या सर्व नेत्यांना येऊ द्यावं. कार्यकर्त्यांना विनंती आहे, रस्ता करून द्या सर्वजण.
मधातला रस्ता सोडा.
आपल्या या आजच्या महाएल्गार सभेसाठी सन्माननीय राजीवजी शेट्टी, अजितजी नवले साहेब, महादेवरावजी जानकर, माजी आमदार चटप साहेब, रविकांतजी तुपकर साहेब सह अनेक शेतकरी संघटनेचे नेते इथं आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सन्माननीय आपल्या सर्वांचे हृदयस्थान बच्चूभाऊ कडू सुद्धा इथं आले आहेत. एकदा जोरदार नारा द्या, अपना भिडो, अपना भिडो. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम संघर्ष करो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. बोल भारत माता की, भारत माता की. अपना भिडो, अपना भिडो. कोणाला रे कोणाला,
शेतकऱ्याचा वाघ आला.
कोणाला रे कोणाला,
शेतकऱ्याचा वाघ आला.
धन्यवाद. बच्चू भाऊ सोबत आपल्या महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय शेतकरी नेते इथं उपस्थित आहे. पुनश्च सर्वांचं एकदा मनापासून सर्वांचे स्वागत करतो. सर्व शेतकरी, शेतमजूर बांधव, दिव्यांग बांधव यांना विनंती करतो की दिव्यांग बांधवांना सुविधा उपलब्ध करून द्या, लोटालाटी करू नका. त्यांना बसू द्या समोर आणि बाकीचे कार्यकर्ते दूर व्हा, मागं व्हा बाकीचे कार्यकर्ते. भाऊ आपल्या प्रत्येकापर्यंत नंतर येणार आहे.
सर्वांना विनंती आहे, कोणी गडबड करू नका. सर्व शांततेत थोडं मागं मागं व्हा, थोडं मागं मागं व्हा.
मला वाटतं दिव्यांग आहेत, इकडे यायचा प्रयत्न करू नका, मीच तिकडे येतो प्लीज. मोकल साहेब आहे तिथे थांबा प्लीज, नाही तर वांदा होईल सगळं. खाली बसा, चला थोडं दूर दूर बसा खाली प्लीज, थोडं दूर दूर बसा, फक्त दूर दूर बसा. मी सगळ्यांच्या भेटीला येणार आहोत. दूर दूर बसा, दूर दूर बसा सगळे, बसा बसा प्लीज. आपल्याला मुक्कामी राहायचं आहे का नाही? उभं राहणार का? खाली बसा. हे सगळे इतक्या दुरून लोक आलेले आहे, प्रत्येक जण बसला तर त्याचा फायदा होईल का नाही? बसा खाली प्लीज, प्लीज खाली बसा, दूर दूर बसा. थोडी मोठी उद्या गर्दी दिसू द्या, फडणवीस साहेबांना दिसू द्या किती शेतकरी आले म्हणून, आमचे दिव्यांग किती आले म्हणून दिसू द्या. चला बसा खाली, सगळे खाली असले बसले पाहिजे, सगळे खाली बसा प्लीज. हात जोडतो तुम्हाला भाऊ, हात जोडतोय, खाली बसा प्लीज, बसा भाऊ, बसा खाली, बसा भाऊ खाली. आपल्याला मुक्काम करायचा आहे, लक्षात घ्या, मुक्कामी.